दुधामध्ये दही घातलं की दह्याचं विरजण तयार होतं, पण इथे मी सगळं उलटं केलेलं आहे. दुधामध्ये एक चमचा पाणी घातलं आणि त्यापासनं हे घट्ट दही तयार झालेलं आहे. आता हे कसं दही तयार झालं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कनेक्ट राहून पुढे ऐकावं लागणार आहे.
व्हॉट्सॲपवर एक व्हिडिओ आला होता आणि त्या व्हिडिओमध्ये त्या ताईंनी सांगितलं दह्याचं पहिलं विरजण तयार कसं झालं, जेणेकरून ते विरजण लावून आज तगत विरजण लावून दही बनवण्याची परंपरा चालू राहिली. तर त्या म्हणाल्या की पावसाच्या पाण्यापासून दह्याचं पहिलं विरजण तयार झालं. आता पावसाचं पाणी सांगितलं म्हणून लगेच पावसाचं पाणी आणायला जाऊ नका, पुढचं ऐका, कारण हा साधासुद्धा पाऊस नाही, तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हक्ष हस्त नक्षत्राचा पाऊस लागतो यासाठी. तर त्यांनी तारखा दिल्या होत्या तेरा जुलै आणि पुढच्या तारखा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला कनेक्ट राहावं लागणार आहे. आणि नेमके त्या दिवशी तेरा जुलै होती. सुरुवातीला मला हा व्हिडिओ थोडासा फेक वाटला, म्हटलं काही होणार नाही पण ट्राय करायला हरकत नाही, म्हणून ओमला सांगितलं खाली जाणी पावसाचं पाणी घेऊन ये.
तर पावसाला जोर बऱ्यापैकी होता, पण बिचारा माझा ओम खाली जाईपर्यंत पाऊस कमी झाला आणि मग हे चमचाभर पाणी गोळा करण्यासाठी त्याला अर्धा तास खाली थांबावं लागलं. मग काय, त्याने एवढ्या मेहनतीने पाणी आणलं, एका बाउलमध्ये एक कप दूध घेतलं आणि त्यामध्ये हे चमचाभर हस्तनक्षत्राचं जे पाणी आणलेलं होतं ते घालून घेतलं, छान मिक्स करून घेतलं. आणि मग त्या ताई म्हणाल्या होत्या की आठ ते दहा तासामध्ये दही तयार होतं. आता काय आपण वाट बघूया आठ ते दहा तासामध्ये खरंच दही तयार होतं की नाही हे आपल्याला पुढे बघायला मिळणार आहे. छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवलं आणि माझी जी नेहमीची जागा आहे दही लावण्याची त्या जागेवर आता हे मी दही ठेवून देणार आहे. तर नेहमी दह्याला विरजण घातल्यानंतर या जागेवरच मी दही बनवण्यासाठी ठेवते. आता आठ ते दहा तास आपण वाट बघूया आणि पुढे काय होतं ते तुम्हाला पुढे समजेलच.
तर आता व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हस्त नक्षत्राचं पाणी दुधामध्ये घालून हे विरजण तयार होतं आहे की नाही हे आपण पुढे बघणारच आहोत. पण आम्ही एवढ्यावरच थांबलो नाही. सद्गुरू म्हणाला की आपण दुसऱ्या पावसाचं पाण पाणी घेऊया आणि त्यापासून सुद्धा दही होतं की नाही हे ट्राय करूया. म्हणून आम्ही दोन दिवसांनी पुन्हा पावसाचं पाणी घेतलं आणि मग मी म्हणाले की अजून आपण एक दुसरा ट्राय करूया की आपण साध्या पाण्यापासून पण दही होतं की नाही ते बघूया. म्हणून आम्ही दोन वाट्यामध्ये पुन्हा दूध घेतलं आणि हे जे साध्या पावसाचं पाणी आणि दुसऱ्या वाटीमध्ये नळाचं पाणी घातलेलं आहे. आता ह्या दोन्ही वाट्यासुद्धा आपण साईडला ठेवूया आणि बघूया आपल्याला दही कशापासून मिळणार आहे ते.
तर आता दुसरं एक्सपेरिमेंट करायचं होतं म्हणून काय केलं, एका बाऊलमध्ये पंधरा तारीखला पावसाचं पाणी जमा करून आणलं, ते एका वाटीमध्ये घातलं आणि एका वाटीमध्ये चमचाभर साधं नळाचं पाणी घातलं. आता ह्या वाट्या ओळखायला यायला पाहिजे म्हणून पावसाच्या पाण्यावर एक झाकण ठेवलं आणि नळाच्या पाण्यावर एक दुसरं वेगळं झाकण ठेवलं, म्हणजे हे पटकन ओळखता येईल. आता आठ ते दहा तास आपण हे बघूया.
तर त्यांनी सांगितलं आठ ते दहा तास, पण मला चोवीस तास लागले दही बनवण्यासाठी. तर आता हे जे एक्सपेरिमेंट आहे ते आधी बघून घेऊया. आपण जे पावसाचं पाणी घातलं होतं, साध्या पावसाचं, पंधरा जुलैच्या पावसाचं पाणी होतं, ज्यापासून दही तर नाही झालं, पण हे दूध जे आहे ते फाटलेलं आहे, नासलेलं आहे. हे नळाच्या पाण्याचं दूधसुद्धा अगदी नासलेलं आहे आणि त्याला एक वेगळाच उग्र वास येतो आहे, त्यामुळे हे दही फेल झालेलं आहे. पण आपण जे हस्तनक्षत्राच्या पावसाचं पाणी घालून दही ठेवलेलं होतं, आता ते बघूया काय झालेलं आहे ते दही. आता ते बाऊल जे आहे ते मी बाहेर काढून घेतलं आणि झाकण उघडून बघूया आणि तुम्ही बघू शकाल तर ह्या दह्याचं टेक्स्चर बघा, कम्पॅरेटिव्हली त्या आधी आपण ज्या वाट्या बघितल्या त्यापेक्षा हे दही जे आहे ते थोडंसं घट्ट आलेलं आहे. वरून मस्त मलाई सुटलेली आहे साईडला आणि असा आंबट वास येतो आहे ह्याला, त्यामुळे हे दही झालेलं आहे असं समजू शकतो. आणि चवीलासुद्धा हे थोडंसं आंबट लागतं आणि याचं टेक्स्चर बघा, वाटतंय की नाही अगदी दह्यासारखं. आणि जे पाणी असतं ना दुधाचं ते सगळं वेगळं झालेलं आहे बघा खाली, त्यामुळे असं घट्टसर हे थोडंसं दही तयार झालेलं आहे. तर हे थोडंसं जवळून तुम्हाला दाखवते. आता दोन्ही एक्सपेरिमेंट तुमच्यासमोर आहेत आणि यात मी वेगळं काहीही घातलेलं नाही. तर तुम्हीसुद्धा हा प्रयोग नक्की ट्राय करून बघा.
तर रिझल्ट तुमच्यासमोर आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही यात काहीतरी घातलं असेल म्हणून हे दह्यासारखं तयार झालं, तर मी असं अजिबात केलं नाही, कारण मलासुद्धा बघायचं होतं की खरंच हस्तनक्षत्राच्या पाण्यापासनं हे दही होतं की नाही ते. माझं ट्राय झालेलं आहे करून, तुम्हालासुद्धा जर ट्राय करायचं असेल तर त्यांनी आपल्याला पुढच्या तारखा दिलेल्या आहेत, त्या आहेत नऊ ऑगस्ट, सहा सप्टेंबर आणि तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या हस्तनक्षत्राच्या या तारखा आहेत. त्यामुळे तुम्हाला जर ट्राय करायचं असेल तर या दिवसाच्या पावसाचं पाणी जमा करा आणि दही होते की नाही मला कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.